नमस्कार मित्रांनो, माझ्या YouTube channel Edu Info and Fun मध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. नेहमी आपल्याला आपल्या जागेचा किंवा आपल्या शाळेचा अक्षांश रेखांश किती आहे हे समजून घेणं फार महत्त्वाचं असतं. काही ठिकाणी शाळेची रेखांश अक्षांश माहिती मागितली जाते आणि मग ही अक्षांश रेखांश माहिती कशी काढायची हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. अत्यंत सोप्या पद्धतीनं आपण हे अक्षांश आणि रेखांश एखाद्या ठिकाणाची माहिती कशा पद्धतीनं काढायची हे पाहूया. प्रथम आपल्या गुगल या वेब पेजला आपण या ठिकाणी गुगल अर्थ सर्च करणार आहोत. गुगल अर्थ हे सर्च केल्यानंतर आपल्याला जे पेज ओपन होईल त्यावर वरील बाजूस गुगल अर्थ नावाची एक लिंक दिसेल. त्या लिंकवर आपण क्लिक करणार आहोत. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपणासमोर समोरील पेज ओपन झालेले दिसेल. यामध्ये आपल्याला इतर कुठेही जायचं नाहीये, तर उजव्या कोपऱ्यामध्ये लॉन्च अर्थ आपल्या ठिकाणी मी इथं कर्सरने दाखवत आहे की लॉन्च अर्थ लिहिलेला आहे. या लॉन्च अर्थवरती आपण क्लिक करणार आहोत. लॉन्च अर्थवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी गुगल अर्थ ही वेबसाईट ओपन झालेली आपल्याला दिसेल. थोडंसं गुगल अर्थ ही वेबसाईट ओपन होण्यासाठी सुरुवातीला थोडासा वेळ जातो. या ठिकाणी आपण पाहिलं असेल की गुगल अर्थ ही वेबसाईट या ठिकाणी ओपन झालेली आहे. आपण या ठिकाणी सर्च करणार आहोत आपल्याला ज्या गावाचा किंवा ज्या एखाद्या ठिकाणाचा, आता आपण या ठिकाणी एका शाळेचे नाव टाकून त्या शाळेचे रेखांश आणि अक्षांश किती आहे हे पाहणार आहोत. या ठिकाणी आपण टाकूया श्री भैरवनाथ विद्यालय शिर्शी तालुका शिराळा या शाळेचे असणारे अक्षांश आणि रेखांश कशा पद्धतीने मी काढलेले आहेत हे तुम्हाला या ठिकाणी मी आता दाखवतो. या ठिकाणी भैरवनाथ विद्यालय शिर्शी या ठिकाणी आपण सर्च केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसेल की श्री भैरवनाथ विद्यालय शिर्शी रयत शिक्षण संस्था या ठिकाणी सर्च झालेला आहे. या ठिकाणी आपण पानावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी श्री भैरवनाथ विद्यालय शिर्शी रयत शिक्षण संस्था या पद्धतीचं पेज किंवा या पद्धतीचं जे शाळेचं चित्र आहे ते सुद्धा ओपन झालेलं दिसेल आणि या ठिकाणी एक लाल रंगाचं चिन्ह आपल्याला समोर आलेलं दिसेल. म्हणजे या ठिकाणचं किंवा जर तुम्ही मोठं करून बघितलं तर शाळेची इमारत आपल्याला या ठिकाणी दिसून येईल.
पहा, या ठिकाणी शाळेची इमारत, समोर ग्राउंड आहे. ही शाळा श्री भैरवनाथ विद्यालय शिर्शी या ठिकाणी लाल स्पॉटनं या ठिकाणी दाखवलेली आहे. आता याचा अक्षांश आणि रेखांश शोधायचं कुठं, तर या ठिकाणी बघा 100 पर्यंत आकडे येत आहेत. 100 पर्यंत आकडे आल्यानंतर आपल्याला समोर 17 अंश 3 मिनिटे 36 सेकंद एन, त्याचबरोबर 74 अंश 4 मिनिटे 22 अंश ई हे आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी एन म्हणजे नॉर्थ, ई म्हणजे ईस्ट आणि हेच आपल्याला अक्षांश आणि रेखांश हे मिळालेलं आहे. हे आपण कॉपी करून या ठिकाणी कॉपी करून आपण कुठे आपल्याला माहिती द्यायची आहे त्या ठिकाणी आपण ती माहिती देऊ शकतो. आता हे या ठिकाणी एका शाळेचं झालं, आपण दुसरी शाळा सर्च करून बघूया. रयत शिक्षण संस्थेची दुसरी शाळा आपण या ठिकाणी सर्च करूया. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय नेरला आपण सर्च करूया. बघा या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल नेरला महाराष्ट्र या ठिकाणी आलेला आहे. आपण झूम करून पाहूया. या ठिकाणी झूम करून आपल्याला ही शाळा दिसून येईल. या ठिकाणी आपल्याला ही शाळा दिसत आहे. पहा, या ठिकाणी ही कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय आपल्याला दिसत आहे. इकडं कन्या शाळा आपल्याला दिसत आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला ह्या शाळेचं सुद्धा आपल्याला अक्षांश रेखांश पाहता येईल. या ठिकाणी 100% पूर्ण झालेलं आहे आणि या ठिकाणी 17 अंश 5 मिनिटे 19 सेकंद एन, 74 अंश 13 मिनिटे 10 सेकंद ई हे अक्षांश आणि रेखांश आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आपण पाहिलं. याच पद्धतीनं एखाद्या शाळेचे कशा पद्धतीनं अक्षांश आणि रेखांश काढावे हे आपण या ठिकाणी आज पाहिले. जर माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे इतरही शाळांना या पद्धतीनं आपल्या शाळेचे अक्षांश आणि रेखांश समजेल. धन्यवाद.